मराठी विभागाच्या वतीनं आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर रामदिनेवार सर, आजचे प्रमुख वक्ते डॉक्टर बेंबरे सर, डॉक्टर माळगे सर आणि उपस्थित तुम्ही सर्व मराठी प्रेमी बंधूंनो आणि भगिनींनो, मोबाईलचा विधायक वापर कसा करावा याविषयी बरंचसं मार्गदर्शन डॉक्टर बेंबरे सरांनी आपल्या मार्गदर्शनातून आपल्याला केलेलं आहे. तद्वतच या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे आणि मराठी भाषेचं संवर्धन म्हणजे नेमकं काय करायचं आहे, नेमकी काय आपली भूमिका आहे, शिक्षक या नात्याने आमची भूमिका काय आहे, विद्यार्थी या नात्याने तुमची भूमिका काय आहे आणि मराठी भाषेला कशा प्रकारचं वैभव आपल्याला प्राप्त करून द्यावयाचं आहे याविषयी प्रास्ताविकातून डॉक्टर रामदिनेवार सर यांनी आपलं मनोगतातून व्यक्त केलं, तुम्हाला मार्गदर्शन केलं. मला या ठिकाणी एवढंच म्हणावायचं आहे की भाषा कोणतीही जरी असली तरी ते अभिव्यक्तीचं साधन असतं, आपल्या भावभावना, इच्छा, आकांक्षाच्या प्रगटीकरणाचं साधन असतं. मानवाच्या उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये ही भाषा हा एक घटक म्हणजे त्यानं शोधून काढलेला आहे. उत्क्रांत जसा होत गेला तशा पद्धतीनं जे विविध मानवाच्या शारीरिक ह्याच्यामध्ये बदल होत गेले त्या पद्धतीनं ही आपल्याला भाषा ही एक कला अवगत झालेली आहे आणि भाषाच्या माध्यमातून आम्ही फक्त आमच्या भावभावनांचं प्रकटीकरण करत असतो. आता इथं एक लक्षात घ्यायचं आहे की मराठी भाषेचं संवर्धन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे? तर मराठी भाषेचं संवर्धन या अर्थानं म्हणजे मराठी भाषिकांमध्ये एकात्मता निर्माण करणं हा त्याच्यामध्ये अर्थ दडलेला असावा. म्हणजे डिटेल्स तुम्हाला या दोन मान्यवरालाच माहिती आहे. काल आपण बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी केली. बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना स्थापनच झाली, मुळात मराठी माणूस या विचाराभोवती त्यांनी या शिवसेना या पक्षाची स्थापना केली आणि मग मराठी भाषेसाठी आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी भाषिकांसाठी त्यांची पूर्ण मदार राहिलेली आहे. मराठी भाषेच्या माध्यमातून म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करून घेण्याच्या संदर्भात म्हणजे सोशल मीडिया हा कसा उपयुक्त ठरू शकतो याविषयी सरांनी सांगितलं. म्हणजे टेक्नॉलॉजी कितीही डेव्हलप झाली, मला एक सांगायचं आहे की टेक्नॉलॉजी कितीही डेव्हलप झाली, तंत्रज्ञान कितीही विकसित झालं तरी वाचनाला पर्याय हा दुसरा असू शकत नाही आहे. ऑडिओ बुकचंही सांगितलं, परंतु ऑडिओ बुकपेक्षाही म्हणजे कानात इयरफोन घालून एखादं ग्रंथ ऐकण्यापेक्षा ते स्वतः वाचन करून आकलन करून घेणं हे थोडंसं अधिक फलदायी ठरू शकतं. दुसरा फरक एक लक्षात घ्या की तुम्ही वाचन, लेखन, चिंतन, मनन, स्वतःचं प्रकटीकरण हे टप्पे महत्त्वाचे लक्षात घ्या क्रमवार, की वाचन केल्यानंतर हे लेखन अभिप्रेत आहे, कारण लेखनाशिवाय आकलन तितकंसं होऊ शकत नाही. तुम्ही वाचन करत असताना, म्हणजे वाचन हे तुमचं विचार न करताही होऊ शकतं. लक्षात येतं ना? तुम्ही जे वाचायला, तुम्ही वाचायला लागलात, तुम्ही इथं प्रेझेंट आहात फिजिकली, मेंटली दुसरीकडं कुठं, तुमचं माइंड दुसरीकडं असेल तर मी काय सांगायलोय, सर काय सांगतायत, किती पोटतिडकीनं सांगतायत, हे तुमच्या काळजापर्यंत भिडत नाही, कारण तुमचे विचार दुसरीकडे असतात. तसंच वाचन करताना सुद्धा एक वेळ विचार दुसरीकडे जाऊ शकतात, परंतु लेखन करताना मात्र तुमचं विचार, मन, मेंदू, बुद्धी पूर्णतः त्या लेखनावर केंद्रित झालेलं असतं. म्हणून तुम्ही आकलन हा जो प्रकार आहे, आकलनाचा हा जो प्रकार आहे, एखादी गोष्ट समजून घेण्याचा जो प्रकार आहे, तो वाचनाप्रमाणेच लिखाणातून अधिक प्रमाणात होतो असं मला वाटतंय. आणि म्हणून लिखाण ही तितकंच आवश्यक आहे. आणि म्हणून सरांनी तुम्ही कविता लिहा, प्रतिक्रिया लिहा, फेसबुकवर प्रकट व्हा, व्हॉट्सॲपवर प्रकट व्हा. खूप छान अशा प्रकारचं विधायक वापर ह्या छोट्याशा मोबाईलमधून आपल्याला करता येऊ शकतो. तुम्ही प्रकट व्हा. आता कालची घटना घडली. काल आपल्या देशामध्ये समग्र रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनेचा उत्सव साजरा केला गेला. अगदी सुट्टी जाहीर केली शासकीय स्तरावरून. ही घटना काय आहे, ह्या घटनेची धागेदोरे काय आहे, ह्या घटनेची पार्श्वभूमी काय आहे, ही घटनेचे परिणाम काय आहेत, हे आपण चिंतन करायचं, आपण स्वतः मनन करायचं. आम्ही जे चाकोरीबद्ध फक्त अभ्यासक्रमाच्या भोवतीच आम्ही केंद्रित झालेलो आहोत ना, त्याच्यापेक्षा वेगळा एखादा तास, अर्धा तास अशा घटनेसाठी द्या. दररोज घडणाऱ्या ज्या घटना आहेत, आता मला वाटतंय आपल्याकडे वृत्तपत्र आता आपण सुरू करू, म्हणजे कोरोनानंतर थोडंसं त्याला ब्रेक बसलेला आहे. डेली आपले हां, डिजिटल.
डिजिटल चालू आहे. सध्या डिजिटल.
तर ते काय आहे, 10-15 आपल्याकडे वृत्तपत्र येतात. वृत्तपत्रातून विशिष्ट बातम्या, विशिष्ट अशा प्रकारच्या बातम्याचं संकलन करण्याचे प्रोजेक्ट मी आमच्या म्हणजे इतिहासाच्या विद्यार्थ्याला दरवर्षी देत होतो. आता त्याला थोडं खंड पडलेलं आहे, कोरोनापासून बऱ्याच गोष्टीला ब्रेक पडलेला आहे, खंड पडलेला आहे. परंतु वाचन आणि लेखन, टिपणं काढणं, नोट्स काढणं ही अतिशय चांगली सवय आहे. त्याच्यामध्ये एंगेज राहा, त्याच्यामध्ये बिझी राहा, त्याच्यामध्ये तुम्ही जास्त इन्व्हॉल्व्ह व्हा. आपला असाच आपला वेळ जो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, वेळेची तुलनाच कशाशी होऊ शकत नाही, मौल्यवान अशा प्रकारचा वेळ आहे, अतिशय मौलिक अशा प्रकारचा एक एक क्षण, एक एक सेकंद आपल्या जीवनात असतो. तो आम्ही रील्स बघण्यात किती वेळ जातो हे आपल्याला लक्षात येत नाही. सरनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्याचे रील्स बघण्यासाठी आपण नाही आहेत, आपण स्वतः काहीतरी कल्पकतेनं त्याच्यामध्ये करा, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला अर्निंगचा सोर्स मिळू शकतो. म्हणजे ह्या पद्धतीनं याचा विधायक वापर आपल्याला करता येईल. आपल्या व्यक्तिमत्वाला एक विशिष्ट अशा प्रकारचा अनुकूल आणि सकारात्मक अशा प्रकारचा आकार आपल्याला वाचन, लेखन, चिंतन, मनन या प्रक्रियेतून देता येऊ शकतो. आणि सर्वात जास्त आकलन कोणत्या भाषेत होऊ शकतं? कोणत्या भाषेत होऊ शकतं? तुम्हाला तामिळमध्ये होऊ शकेल, इंग्रजीमध्ये होऊ शकेल, हिंदीमध्ये होऊ शकेल, संस्कृतमध्ये होऊ शकेल. जरी संस्कृत ही सर्व भाषेची जननी असली आपल्या म्हणजे भारतातल्या, तरी तुम्हाला जी मातृभाषा आहे त्या मातृभाषेमध्ये जशा प्रकारचं आकलन होतं एखाद्या गोष्टीचं, तसं अन्य भाषेमध्ये होत नाही आहे. आणि म्हणून या भाषेचा उपयोग भाषा संवर्धनार्थ या पंधरवाड्याच्या निमित्तानं आपण एवढंच चिंतन करूया की ह्या भाषेचा उपयोग मला माझ्या विकासासाठी आणि माझ्या परिसराच्या विकासासाठी कसा करून घेता येईल. मराठी फिल्म इंडस्ट्री मध्ये असे खूप कलाकार होऊन गेलेले आहेत, किंवा आत्ताही मी मागच्या वेळी कधी मला वाटतं उदाहरण दिलं असेल की भाषेच्या फक्त पर्यायी शब्दाचा वापर करून, एका भाषेला अनेक पर्यायी, एका शब्दाला अनेक पर्यायी शब्द असतात. एखाद्या शिक्षकाचं व्याख्यान, एखाद्या शिक्षकाचं अध्यापन, शिकवण्याची कला ही प्रभावी केव्हा ठरू शकते? जेव्हा तो अधिकाधिक पर्यायी शब्दाचा वापर करतो. तो अधिकाधिक म्हणजे पर्यायी शब्दाचा वापर करून एखादा मुद्दा विद्यार्थ्याच्या गळी कसा उतरवण्याचा प्रयत्न करतो, त्याला आकलन कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं होईल याचा प्रयत्न करतो. तर या शब्दाचे, एका शब्दाचे अनेक पर्यायी अर्थ असतात. एका शब्दाच्या अनेक पर्यायी अर्थाचा वापर करून रूपकात्मक म्हणजे काय, यमक अलंकाराचा वापर करून अनेक मराठीमधले, मराठी आपल्या भाषेतली अनेक वाहिन्यांवरच्या मालिका ह्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. विनोदी मालिका प्रसिद्ध झालेल्या आहेत. यमक अलंकाराचा वापर करून, मराठी भाषेचा यथार्थ उपयोग करून, अगदी वास्तव उपयोग करून खूप प्रकारचं प्रबोधनसुद्धा केलेलं आहे अनेक कलाकारांनी. 90च्या दशकातलं देशपांडेंचं नाटक वऱ्हाड निघालं लंडनला, यापूर्वी मी उदाहरण दिलं. एकच माणूस आहे, 25-30 वेगवेगळ्या कलाकाराचे आवाज काढून तशा प्रकारचं म्हणजे त्या काळातलं चित्र त्यांनी निर्माण केलं. वऱ्हाड निघाले लंडनला, म्हणजे एक खेडूत मुलगा आणि लंडनची मुलगी यांच्यात प्रेमसंबंध, आणि मग त्या म्हणजे त्याच्यातून त्या दोन घराण्यामध्ये झालेला वैवाहिक संबंध आणि त्या वैवाहिक संबंधामध्ये येत असलेल्या अनेक प्रासंगिक विनोद इतक्या म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने ते सादरीकरण त्यांनी त्या नाटकामध्ये केलेलं आहे. यूट्यूबवर सुद्धा ते अवेलेबल आहे. किंवा दादा कोंडके जर फिल्म मराठी इंडस्ट्रीतला जर एकेकाळचा नायक बघितला आम्ही, की अतिशय अज्ञानी, ग्रामीण, खेडूत, अशा प्रकारचा वेडगळ, अतिशय वेडगळ अशा प्रकारचा पोशाख करून तो समाजातल्या अनेक कटू प्रवृत्तीवर खूप मार्मिक पद्धतीनं प्रहार दादा कोंडकेच्या चित्रपटातून आहेत. आहे त्याचे म्हणजे डबल मिनिंगचे जोक्स आहेत त्याचे बरेच, परंतु त्यानं केलेले प्रहार हे ह्या समाजातल्या कटू व्यवस्थेवर केलेले आहेत. किंबहुना म्हणजे सर, म्हणजे हिंदी फिल्ममधला हिरो जर आम्ही बघितला तर कसा हिरो, त्याला खूप असा हिप्पी, मोठे केस, गॉगल, इन फिन असा तो हिरो दिसतो. परंतु मराठीत दादा कोंडके या कलाकाराने सर्वसामान्याला नायकत्व बहाल केलं, हे लक्षात घ्या वेगळेपण. मराठी भाषेचा यथोचित वापर करून, मराठी भाषेचाच वापर करून त्यानं अतिशय सर्वसामान्य, मग तो धोबी असेल, परीट असेल, न्हावी असेल, पोस्टमन असेल, अनेक प्रकारचा म्हणजे सर्वसामान्यांना नायकत्व बहाल केलं आणि मराठी भाषेच्या माध्यमातून त्यांनी समाजातल्या विविध परिस्थितीवर मार्मिक प्रहार केलेले आपल्याला दिसून येतात. तर अशी ही मराठी भाषा आहे. मराठी भाषेचं संवर्धन आणि साठी आपण सर्वांनी कार्यरत असलं पाहिजे. इथल्या इथं एवढ्या भाषणापुरतं, एवढ्या एक तासापुरतं हा कार्यक्रम संपला आणि आपलं त्याचं आउटपुट संपलं असं होऊ देऊ नका. तुम्ही करा, चिंतन करा. आज जे सरनी सांगितलं आहे, दोन्ही सरांनी जे सांगितलं आहे किंवा माझं तुम्हाला आवाहन आहे की तुम्ही एखादी वहीच करा. एखादी वही करायची आणि त्याच्यामध्ये दररोजचे पेपर वाचून, वृत्तपत्र वाचून, सामाजिक घटनांचं अवलोकन आपल्या शब्दातून करायचं, धार्मिक घटनांचं अवलोकन आपल्या शब्दातून करायचं, राजकीय घटनावर आपले भाष्य करायचे. लिखाण करत चला, तुम्ही टिपणं करत चला. लिखाण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जितकं वाचन म्हणजे वाचनातून जेवढी गोष्ट एखादी समजते त्याच्यापेक्षा अधिक हे लिखाणातून चांगली लक्षात राहते, कारण लिखाण हे वाचनापेक्षा अधिक सक्रिय असतं. आणि म्हणून या पद्धतीनं आपण आपल्याला ही अंगवळणी सवय पडलीच पाहिजे. मोबाईलपेक्षाही ही सवय आपल्याला अंगवळणी पडली पाहिजे. मोबाईलचा तर विधायक वापर कराच, परंतु त्यापेक्षा अशा पद्धतीनं ह्या वेगवेगळ्या माध्यमाचा वापर करून आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देण्याचा प्रयत्न करा. खूप छान अशा प्रकारच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तुमच्यासारखी छोटी छोटी शॉर्ट रील्स करणारे खूप रील स्टार म्हणून उदयास आलेले आहेत. ते लातूरचा कोण तो काय राहुल आणि सुनी, राहुल आणि सुनी नवरा बायको कपल, एकच वाक्य असतंय, परंतु इतकं खळखळून हसायला भाग पाडतं ते. एक ते दोन वाक्यामध्ये 15 सेकंद, 10 सेकंदाचा सुद्धा व्हिडिओ नसेल, परंतु खूप विनोद चांगला आहे बरं का त्याचा, म्हणजे विनोद चांगला आहे, तिथं कुठं अश्लीलता नाही, काही नाही. इतर ह्याच्यामध्ये आहे, त्याचा दुरुपयोग करणारी अनेक मंडळी आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्ही प्रकट व्हा, कारण तुमच्या सर्वांमध्ये खूप क्षमता आहे, खूप क्षमता आहे, फक्त आपण स्वतःला ओळखत नाही. सरांनी म्हणल्याप्रमाणे बॉम्बे, पुणे याच्यापेक्षा आम्ही जीवन जगतो ते नैसर्गिक वातावरणातलं जीवन, हे खरं जीवन आहे. ग्राउंड लेवलवर जीवन जगणारे तुम्ही आहात आणि त्याच्यामुळं तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीनं प्रकट होऊ शकता. कुठलाही न्यूनगंड बाळगायचा नाही आणि या पद्धतीनं तुम्ही प्रकट होण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आपल्या ह्या भाषेचा, भाषेच्या नियमावलीचा हा वापर चांगल्या पद्धतीने करा. आपोआपच भाषेचं संवर्धन होत राहील. बरोबर आहे? तर एवढंच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जेव्हा केव्हा पुढचा मराठीचा प्रोग्राम असेल, मला असं वाटतं तुमच्या सर्वांकडं किमान अपार्ट फ्रॉम सिलेबस, सिलेबस सोडून अभ्यासक्रमाव्यतिरिक्त प्रत्येकाकडं एक टिपणवही असावी. लक्षात येतं ना? आणि त्याच्यामध्ये तुम्ही डेली ज्या घटना घडतात, TV पहा, TV पाहिलेल्या घटनांचं लेखन करा, हे करा, वृत्तपत्र वाचा, त्याच्यातल्या टिपणं काढा, एक अर्धा तास, एक तास याच्यासाठी द्या आणि एक वर्षानंतर बघा तुमच्याकडे किती मोठं भांडार साठलेलं असेल. ही कंटिन्यू प्रोसेस चालू ठेवा, सातत्यानं प्रोसेस ही आपली प्रक्रिया चालत राहिली पाहिजे. एवढंच मी तुम्हाला नम्र आवाहन करतोय. मला वाटतं तुम्ही सर्वजण देणार ना प्रतिसाद? पुढच्या वेळी मग असेल तुमच्याकडे नक्की. आज आहे 24 जानेवारी, 24 फेब्रुवारीला जेव्हा मराठीचा दुसरा कोणता प्रोग्राम होईल त्यावेळी तुमच्याकडे 30 दिवसाचं टाचन असेल, टिपणं असतील, हं? किमान 15 दिवसाचे तरी जाऊ द्या, 15 दिवस. तर या पद्धतीनं आपण हे करू. तर खूप छान अशा प्रकारचा प्रोग्राम या विभागातर्फे आयोजित केला. मी दोन्ही मान्यवरांचं, डॉक्टर बेंबरे आणि डॉक्टर रामदिनवार यांचं कौतुक करतो. रुपेश, रुपेशच ना? रुपेश भुयारे, हां, खूप छान तू अँकरिंग केलास, तुझंही अभिनंदन करतो. माळगे सर वेळातला वेळ काढून, खूप बिझी शेड्यूल आहे त्यांचं, NSSचं चालू आहे आता, तर ते सुद्धा इथं उपस्थित राहिले, त्यांचंही अभिनंदन करतो. तुमच्या सर्वांचं कौतुक, अभिनंदन करतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.